चिंचपूर तालुका पाथर्डी येथील भारत गॅस गोडाऊनमधून चोरीस गेलेल्या गॅस टाक्यांच्या प्रकरणात पोलिसांनी मोठं यश मिळवत तब्बल 5.20 लाख किमतीच्या 130 गॅस टाक्यांसह एक आरोपी ताब्यात घेतला असून आणखी 8 आरोपी फरार आहेत. स्थानिक गुन्हे शाखा Ahilyanagar च्या पथकाने ही कारवाई केली आहे. 10 जून रोजी चिंचपूर इजदे येथील भारत गॅसच्या गोडाऊनचे कुलूप तोडून अज्ञात चोरट्यांनी गॅस टाक्या चोरल्या होत्या. याबाबत पाथर्डी पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर 640/2025 अन्वये BNS कलम 305 अ 331(4 नुसार गुन्हा दाखल करण्यात आला होता. पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी जिल्ह्यातील गंभीर गुन्ह्यांचा तपास लवकरात लवकर लावण्याचे आदेश दिले होते. त्या अनुषंगाने पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने तपास सुरू केला आहे. गोपनीय माहितीच्या आधारे पथकाने धाराशिव जिल्ह्यातील वाशी परिसरात सापळा रचून राजेंद्र गुलाब काळे, राहणार कासारखानी वाशी यास ताब्यात घेतले. त्याच्याकडून चौकशी केली असता त्याने 8 साथीदारांच्या मदतीने चोरी केल्याचे उघड झाले. या टोळीत सुंदर शंकर शिंदे, रामा सुबराव काळे, गुलाब काळे, सुनील पवार, दत्ता पवार, लगमन पवार, शंकर काळे, माणिक काळे या 8 आरोपींचा समावेश असून ते सर्वजण फरार आहेत. चोरीस गेलेल्या टाक्या आरोपींनी राहुल हनुमंत चेडे, राहणार वाशी धाराशिव याच्या हॉटेलजवळ लपवल्याची माहिती मिळाल्यानंतर पोलिसांनी तेथे धाड टाकून एकूण 130 गॅस टाक्या जप्त केल्या आहेत. संपूर्ण कारवाई अपर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस अधिकारी व कर्मचारी यांनी केली. पुढील तपास पाथर्डी पोलीस ठाणे करत आहे.
पाथर्डी शहराजवळील चिंचपूर इजदे या शिवारातून भारत गॅसच्या गोडाऊनमधून 9 तारखेला 396 गॅसच्या टाक्या या चोरीला गेलेल्या होत्या. सदर गुन्ह्याचं गांभीर्य ओळखून जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री सोमनाथ घारगे सर यांनी स्थानिक गुन्हे शाखेला तपासाचे आदेश दिलेले होते. त्याप्रमाणे PSI Salgude व त्यांच्या पथकाने वाशी कासारखानी येथून राजेंद्र गुलाब काळे याला ताब्यात घेतलं. त्यानंतर त्याला ताब्यात घेतलं असता त्याने सदरच्या गुन्ह्याची कबुली दिली व सदरच्या टाक्या या तेथीलच राहुल हनुमान चेडे याच्या गोडाऊनला ठेवलेल्या आहेत अशी माहिती दिली होती. त्याप्रमाणे गुन्ह्यातील साधारण 130 गॅसच्या टाक्या या जप्त करण्यामध्ये स्थानिक गुन्हे शाखेला यश प्राप्त झालेलं आहे.